मित्र हो, आपला चेहरा नेहमी सुंदर दिसावा, टवटवीत, फ्रेश, नितळ दिसावा असं प्रत्येकाला वाटत असतं. तुम्ही लहान असा, प्रौढ असा.
असेल, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस मध्ये सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये फायदा होईल. मान काळी झाली असेल तुमची, खूप चांगली पहिल्यासारखी दिसायला लागेल. पिगमेंटेशन झाला असेल, गळा काळा झाला असेल, त्याच्यामुळे देखील खूप चांगला त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. हे बघा, यस, 5 वेळा 10 वेळा करा, फ्रेश वाटेल एकदम. त्याच्यानंतर काय करायचंय, कानाच्या मागे इथं जी पाळी आहे कानाची, त्याच्या खाली इथं खड्डे आहेत 2, तिथं तुम्हाला दाबून धरायचं बोटाने, हलकासा दाब द्यायचा आणि त्याच्यानंतर थोडंसं मळल्यासारखं करायचं तुम्हाला, चोळल्यासारखं, हे अशा प्रकारे खूप छान. हे बघा, आणि परत कान असा पिळून घ्यायचा, हे अशा प्रकारे. त्याच्यानंतर इथं कानाच्या बाजूला हे असं तुम्हाला मसाज करायचं. हे पूर्ण कानाला, पूर्ण काना, दोन्ही कानाला तुम्हाला बोटाने असं सर्कल करायचं. एकदम छान रक्ताभिसरण तिथं सुधारणार आहे. फेस मसाज म्हणून तुम्ही फेशियल वगैरे करता ना, ते हेच प्रकार आहे. पण तुम्ही रोज करता का? नाही, महिन्याला 4 महिन्याला करता, त्याचा काय फायदा होतो का नाही? रोज करा तुम्ही, तुम्हाला ते 1 महिना 4 महिन्याला पैसे देऊन करायचं, फेशियलची गरज पडणार नाही. हो, खरंच काय काय कुठला तरी कार्यक्रम आहे, कुठेतरी खूपच हे करायचंय, तेव्हा तुम्ही जा ना मेकअप करून ब्युटी पार्लरला, जेवढं आकर्षक करता येईल तेवढं करा, पण त्याचे साईड इफेक्ट होणार नाही त्याची काळजी घ्या. जेवढं नैसर्गिक चेहरा चांगला दिसेल ह्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा मित्रांनो.
हे अशा प्रकारे झालं. आता तुम्हाला काय करायचंय, तुमच्या इथं नाकाच्या खाली आणि इथं खालच्या ओठाच्या खाली मसाज करायची. कशी करायची बघा, हे असं हे ओठ इकडं, हे ओठ, खूप छान. तुमच्या इथं सुरकुत्या पडल्या असतील, डबल चीन असेल तुम्हाला, हनुवटी दोन दिसतात एका ठिकाणी, चरबी जमा झाली तुम्हाला आणि त्या हनुवटीचं तिथं खड्डा होता, ते असं खूप छान. त्याच्यानंतर भोवया, भोवयाला तुम्ही अशा प्रकारे इकडून इकडं दाबत या. ते डोळ्याभोवतालची काळी सौत सर्कल जे आहेत ते निघून जाण्यासाठी याच्यामध्ये तुम्हाला मदत होईल. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला आता ह्याच्यामध्ये काय करायचं, मसाजमध्ये टॅपिंग करायचं, कपाळापासून इकडून यायचं असं हा बारीक टॅप करायचं, गोलाकार. Very good. बरोबर, तुम्ही सगळे ते व्हायब्रेशन कंपन तुम्ही अनुभवा. फेशियल करताना जे मशीन असते ना, त्याचे जे व्हायब्रेशन असतात ते सुद्धा असेच असतात. त्याच्यामुळे काय होतं, तुमच्या चेहऱ्याच्या तिथले जे पोर्स आहेत, स्किन पोर्स, ते चांगले मोकळे व्हायला मदत होते. तिथं काय घाण साचून राहत नाही. हे अशा प्रकारे. त्याच्यानंतर डोळे पामिंग करा डोळ्याला अशा प्रकारे. हा बघा बघा, सुस्कारच टाकला मी लगेच. तर पामिंग केलं, नंबर एक काम झालं. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय काय करायचा तुम्हाला, तुम्हाला दररोज हसायचंय. आपण हसणंच विसरून गेलो, कारण आपण सतत चिंतेमध्ये, काळजीमध्ये, भीतीमध्ये असतो. त्यामुळं विनाकारण हसा, पण विनाकारण हसताना चार चौघामध्ये हसू नका. एखाद्या खोलीमध्ये, एखाद्या मोकळ्या ठिकाणी जाऊन तुम्ही हसा, किंवा हसण्याचा ग्रुप तुम्ही तयार करा, सगळेजण मिळून हसा. विनाकारण आपल्याला हसायचंय असं ठरवा, मित्र मित्र, मैत्रिणी मैत्रिणी, आणि हसायला चालू करा. कसं हसायला चालू करायचं? उगं बळच हसायचं, मी खरोखरी हसायला लागाल. <laughs> हस डॉक्टर लय हसवते. बघा आता मला काय कारण आहे का? अजिबात कारण नाही. हे हातून जे चांगले हार्मोन, आपले हॅप्पी हार्मोन स्रावण्यासाठी जी मदत होणार आहे ते माझ्या हसण्याला बघून तुम्ही हसा हो. फक्त हसता हसताना रडण्याचा आवाज येणार नाही याची आवर्जून काळजी घ्या, कारण बाजूचे लोक तुम्हाला घाबरून जातील.
हसण्याला कारण लागत नाही. हसणं विसरलोय आपण, तर आवर्जून हसा. कितीही ताण डोक्यावर तुम्ही हसू द्या, तुमच्या डोक्यावर किती बी ताण असू द्या, टेन्शन असू द्या, फक्त तुम्ही एक छोटीशी स्माईल द्या, तुमच्या डोक्यावरचा ताण कित्येक पटीने कमी होण्यासाठी मदत होईल आणि तुमचा चेहरा हळूहळू सतेज व्हायला लागेल, त्याच्यामध्ये एक नॅचरल ग्लो यायला लागेल. तिसरा महत्वाचा उपाय आहे, दिवसभरामध्ये किमान 4 ते 5 वेळा तुम्ही तुमचा चेहरा थंड पाण्याचे चेहऱ्यावरती हपके मारून स्वच्छ धुवा आणि त्याच्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे मॉप करून घ्या, घासू नका. याच्यामुळे काय होईल की चेहऱ्यावर घाम येतो किंवा सिबॅसियस ग्रंथीचे स्राव तिथे यायला लागतात आणि आपण इकडे तिकडे फिरत असतो, धूळ असते, अजून काय असते, धूर असतो किंवा पोल्युशन, प्रदूषण असतं आणि ते तसंच तिथं जमा होतं. आपण चेहऱ्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग कुठेतरी संध्याकाळी काहीतरी कुठेतरी फेस पास लाव किंवा काहीतरी कर हे, पण दिवसभरामध्ये जी काही मळ तुमच्या चेहऱ्यामध्ये जमा व्हायला लागले त्याला वेळच्या वेळी जर काढून टाकायचं असेल तर साध्या पाण्याने 4-5 वेळा तुम्ही स्वच्छ चेहरा धुवा आणि त्याला पुसून घ्या. तुम्हाला विशेष प्रयत्न करायची गरज पडणार नाही. चौथा महत्वाचा उपाय आहे, आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं आवर्जून घ्या, जेणेकरून तुमचं पोट साफ होईल आणि पोट साफ झालं की तुमचा चेहरा स्वच्छ नितळ दिसायला लागेल. सोबतच तुम्ही पाण्याचं प्रमाण देखील दिवसभरामध्ये मुबलक प्रमाणामध्ये ठेवा. आणि पाचवा महत्वाचा उपाय आहे ती म्हणजे मानसिकता चांगली ठेवण्यासाठी तुम्ही छंद जोपासा, सकारात्मक विचार करा, निसर्गाच्या सानिध्यात राहा, भूतकाळाचा जास्त विचार करू नका, भविष्याची जास्त चिंता करू नका, वर्तमानात जगण्याचा प्रयत्न करा आणि व्यसनांच्या पासून दूर राहा. रात्री शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्या. नक्कीच हे व्यायाम आणि हे 5 सोपे उपाय करून तुमच्या चेहऱ्यावरती नैसर्गिक ग्लो येईल आणि चेहऱ्याच्या संबंधित ज्या काही समस्या आहेत, मुरुम आहे, पुटकुळे आहे, वांग आहे, काळे डाग आहे, डार्क सर्कल आहे, सुरकुते आहे, चेहरा ओबडधोबड ओघळणे असेल, चेहऱ्यावरती चरबी जमा झाली असेल तर पूर्णपणे नैसर्गिकरित्या अगदी महिन्याच्या आतमध्ये निघून जाण्यासाठी मदत होईल. तर आणि आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणणार, ते तुम्ही ओळखायचं आहे. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्या कामाची, महत्वाची, फायद्याची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण आम्ही आवर्जून वेळ काढून फक्त तुमच्या प्रेमापोटी हा व्हिडिओ बनवत असतो. तेव्हा जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्हाला आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील नॅचरली सुंदर दिसण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, आठवण करून देतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेले सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओज बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथं थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.